दत्तांनी चोवीस गुरु का निवडले? श्री दत्तात्रेय हे भारतीय अध्यात्मातील महान संत असून त्यांना त्रिमूर्तीचे स्वरूप मानले जाते. त्यांनी मानवी जीवनाला योग्य दिशा दाखवण्यासाठी आणि आत्मज्ञान प्राप्तीसाठी नैसर्गिक तत्वांमधून शिकवण घेतली. त्यासाठी त्यांनी चोवीस गुरु निवडले. या निवडीमागील कारणे आणि त्यांचे महत्त्व समजून घेणे आवश्यक आहे. दत्तांनी चोवीस गुरु निवडण्यामागील प्रमुख कारणे. दत्तांनी मानवी जीवनाला समजण्याच्या दृष्टीने निसर्ग हा सर्वात मोठा गुरु मानला. निसर्गातील विविध घटक, प्राणी, पक्षी आणि घटनांमधून त्यांनी जीवनाच्या महत्त्वपूर्ण सत्याचा शोध घेतला. उदाहरणार्थ, पृथ्वीने त्यांना सहनशीलतेचा धडा शिकवला, तर पाण्याने निर्मळता आणि परोपकार शिकवले. दत्तांनी मानवाला हे शिकवायचे होते की प्रत्येक घटकामध्ये आत्मशोध करण्याची आणि त्यातून ज्ञान घेण्याची क्षमता आहे. चोवीस गुरूंच्या माध्यमातून त्यांनी आत्मशांतीसाठी अंतर्मुख होण्याची प्रेरणा दिली. दत्तांनी जीवनाच्या तत्त्वज्ञानाला सोपे आणि प्रत्येकाला समजेल असे रूप दिले. त्यांनी गुरु म्हणून रोजच्या जीवनातील साध्या गोष्टी निवडल्या, ज्या प्रत्येकासाठी उपयुक्त होऊ शकतील. अग्नीने शुद्धता आणि तेजस्त्व शिकवले, तर चंद्राने बदलांशी जुळवून घेण्याचे महत्त्व पटवले. मानवाने आयुष्य दुःखी बनवणाऱ्या या तीन गोष्टींपासून मुक्ती कशी मिळवायची हे शिकवण्यासाठी त्यांनी गुरूंची निवड केली. उदाहरणार्थ, हत्तीने वासनांवर नियंत्रण ठेवण्याची शिकवण दिली, तर माशाने लोभ टाळण्याचा धडा शिकवला. दत्तांनी दाखवले की प्रत्येक घटक, घटना, प्राणी किंवा निसर्गाचा एक तुकडा देखील आपल्याला काहीतरी शिकवू शकतो. त्यांनी दाखवले की शिक्षणाची संधी फक्त ग्रंथांमध्ये किंवा गुरूंमध्येच नाही, तर निसर्गात आणि आयुष्याच्या साध्या गोष्टींमध्येही आहे. दत्तांनी सिद्ध केले की जीवनाच्या सत्याचे ज्ञान फक्त उच्च स्तरावरील शिक्षणातून मिळत नाही, ते सर्वत्र, अगदी सामान्य गोष्टींमध्ये देखील आहे. त्यांच्या शिकवणीतून त्यांनी मानवी ज्ञानाला व्यापक आणि सर्वसमावेशक बनवले. दत्तांनी दाखवले की बाह्य गुरूंवर अवलंबून राहण्याऐवजी माणसाने स्वतःच्या अंतःप्रेरणेतून आणि निसर्गाकडून शिकायला हवे. आध्यात्मिक प्रगतीसाठी माणसाने साधेपणा स्वीकारायला हवा आणि निसर्गाशी जुळवून घ्यावे. यासाठी त्यांनी नैसर्गिक गुरु निवडले. दत्तांनी चोवीस गुरूंची निवड कशी केली? दत्तांनी त्यांच्या आजूबाजूच्या जगातील वस्तू, घटना आणि प्राणी यांच्यातून मानवी आयुष्यासंबंधित धडे घेतले. प्रत्येक गुरूच्या माध्यमातून त्यांनी एक महत्त्वपूर्ण संदेश दिला, जो मानवी आयुष्याला प्रेरणा देणारा आहे. उदाहरणार्थ, पृथ्वीकडून सहनशीलता, सूर्याकडून कर्तव्यपालन, हंसाकडून चांगले आणि वाईट यामधील योग्य निर्णय. दत्तांच्या शिकवणीमधून मिळणारे संदेश.
स्वतःचे मार्गदर्शक बनणे. बाह्य जगावर अवलंबून न राहता स्वतःला शिक्षित करण्याचे महत्त्व. सोप्या गोष्टीतून शिकणे. जीवनातील साध्या गोष्टींमध्येही मोठे धडे असतात. शाश्वत तत्त्वज्ञान. त्यांच्या चोवीस गुरूंच्या शिकवणीमधून आजही मानवाला आध्यात्मिक, मानसिक आणि सामाजिक मार्गदर्शन मिळते. दत्तांचे चोवीस गुरु हे आध्यात्मिक प्रवासातील प्रकाशस्तंभ आहे. श्री दत्तात्रेयांनी चोवीस गुरु निवडले ते त्यांच्यातील शाश्वत शिकवणीमुळे. त्यांनी जगाला दाखवून दिले की जिथे आपण साधेपणा, निरीक्षण आणि आत्मज्ञान आणतो, तिथे जीवनाचा प्रत्येक क्षण शिकण्याचा मार्ग बनतो. त्यांच्या चोवीस गुरूंच्या शिकवणीतून प्रेरणा घेऊन आपणही आपले जीवन अधिक शांत, समृद्ध आणि तत्त्वज्ञानी बनवू शकतो.
हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि या प्रकारचे असे अजून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Saahitya Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.